बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
जया, अय जया, या इकडे. पाटील काय म्हणतात बघा.
हो पाटील तुम्ही.
होतं की होतं, बोलतो की बोलतो की.
बोला की,
तुम्ही बोला.
हा
कसं काय येणं झालं घराकडं?
काय नाही, काय मांडलंय ही खेळ गावात मांडलाय कसला? हा त्या पांड्याचं बिंड्या, ती पांड्या गेला औषध प्यायला. हा उद्या काय झालं गेलं, काय मेलं गेलं तर ही कोणावर येणार आहे?
मी काय करू मग?
हा पोलीस पाटील म्हणून माझ्यावर येणार आहे. मग माझं कर्तव्य आहे का नाही? हे बघ आता मी काय म्हणतो, काय मागून मागून लग्नाची मागणीच मग घातली का नाही त्यानं, घातली का नाही? रीतिरिवाजाप्रमाणे आपलं काय असेल ते करावं धरावं, झालं होऊन द्यावं.
मला नाही ना करायचं, मला नाही करायचं.
हा अगं इतके दिवस कशाला झुरळासारखी त्याच्या मागे लागली होती मग?
अहो पाटील तळ्यावर बसलाय,
हा हा हा
हा
औषध पिणार आणि तळ्यातच उडी टाकतो म्हणलाय.
मरणारच म्हणताय.
मग काय राव?
ओ तात्या, सगळं खोटं आहे ती.
हा अहो
अगं खोटं काय खोटं, मेल्यावर पुन्हा काय खरं खोटं कळणार आहे काय?
मेला तर मेला, ते ती जाईन.
ही तुझ्यावर येईल बरं का, तुझ्यावर आलं की ही पोलीस पाटील मी माझ्यावर येतोय बघ.
एवढं मोठं पोलीस पाटील सांगायला लागले बाळा, जरा ऐक.
अगं हे बघ, पुन्हा पोलीस केस आली, कोणामुळं मेला तर तुझ्यामुळं मेला, तुला जेल होईल, तू जेलवर गेली की हाय बाप हाय ते आहे ते आहे, किती एक कुठं नाही का? बरं मी काय म्हणतो, काय कमी आहे त्याच्यात? हाय आपलं ग्रामपंचायतीत कामाला हाय, पगार पाणी हाय, सगळं हाय, चांगली सांभाळेल की तुला.
हा
हा हा
होय बघा, जेलमध्ये शिळे तुकडं फोडत बसण्यापेक्षा आता पांडू सगळं सुखी संसार केलेला परवडला की.
हा बरोबर आहे की.
एक जीव वाचल म्हणून आमची किव आहे.
हा
अगं पाटील, मला काय त्यासोबत लग्न पण नाही करायचं, त्याला बोलायचं पण नाही.
अगं हे बघ, हे बघ मी काय म्हणतो, ती तुझ्या मागं कशामुळे लागला? अगं एवढी रूपाची हाय, एवढी रूपवान हाय, गुणवान हाय, हा अगं किती शानी आहे तू, मला माहित आहे, मला माहित आहे तुझं. संगीची मैत्रीण तू, संगी बरोबर यायची तू कोट्यावर, हा तवाच मी ओळखलं. <laughs> आता कसं माहित आहे का, आमचं बी पोरगं बारकं नाही तर तुलाच करून घेते असे सण म्हणून.
अशी
मला तसला मस्का लावू नका, कळालं का?
अगं खरं आता हे बघा, मी कशाला खोटं बोलू? मला त्यानं काय कमी देणार आहे का, तू काय देणार काय नाही का नाही, दोघांचं बी कशात काय नाही. पण मला काय वाटतं माहिती का, एक पाटील म्हणून गावात सगळ्याचं चांगलं व्हावं, सगळ्या गुन्ह्या गोविंदानं नांदावी, बरोबर आहे का नाही?
हीच इच्छा पाटलाची. हा ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा तुला सांगतो, माझ्यातर्फे लग्नाला पैसे मी दामदुम मध्ये वाजवून देतो. पांड्या काय लोकांचं नाही, पांड्या आपलाच माणूस आहे. आणि तू बी काय लोकाची नाही, तू बी आपलीच आहे की. आता संख्या आपली म्हणल्यावर तू बी आपलीच की.
बस झालं का?
हा
हे बघा जयाबाई, तुम्ही जर होय म्हणला का पाटील पाटलाच्या पॅनल मधून तुम्हाला ग्रामपंचायतला उभा केलंच म्हणून आवा असं म्हणावं.
कवा म्हणलं मी असं, कवा म्हणलं मी असं? आता संगीला हिला कशाला?
तुम्हाला काय
समजूत समजूत काढू.
बर बर बर, मी तुला पॅनल मध्ये उभा करतो की, जाऊ दे आता. हे म्हणते तिथं ह्यांचे आता ही दोन गुणवान, उगं कुठलं कुणाचं बसतान कुठं बसवायचं आणि कुणाचं उठवायचं हे चांगलं ह्यांना माहिती.
मला कुठं उभा बी राहायचं नाही, मला त्यासोबत लग्न बी नाही, त्यासोबत बोलायचं पण नाही.
हे बघ, तुला माझ्या ह्या दोसराची इज्जत राखावी लागेल, माझ्या ह्या टोपीची इज्जत राखावी लागेल, माझ्या पाटील पताची इज्जत राखावी लागेल, तुला होय म्हणावं लागेल.
नाही म्हणू नका,
नाही नाही, मी नाही नाही.
हा हा
त्याचा जीव घालू नका.
हा मग बाबा हे जीव गेल्यावर काय
हे बघ, मला काय म्हण,
अहो तसं काय ऐकू नका, ते धमकी देत, ते मरत बिरत नाही, त्याचा का जीव वगैरे जात नाही.
असं नसतं, आमच्या समोर गेलं.
अगं अरे बापा, ती कशामुळे म्हणती, त्याच्या आईनं हिला लय कुत्र्याने हाणलं.
काय म्हणला?
अच्छा झालं गेलं
तसं नाही, म्हणजे त्याच्या आईनं तुला लय मारलं.
असं झालं.
मग मी काय म्हणतो, त्याची आई हाय वांडाळ, हाय तोंडाळ, पण मी काय म्हणतो, तुला संसार तिच्या संग करायचा आहे का पांड्या संग करायचा आहे?
हा हा हे कसं बोलला बरं?
हाय किती दिवसाची, आज ना उद्या जाईल की वरतोंड करून, त्याला काय कोण काय राहिला आलंय काय?
हा हा
आणि होय पाटील, रागाच्या तावात औषध पेलं ना हाणली उडी
हा
काय सांगतो काय
म्हणजे राग.
मग काय गेलंच की, मग पुन्हा जा बाराच्या भावात खडी फोडायला.
आहो पाटील, राग म्हणजे भीकमाग असतो या.
हा जया, मी तुला सांगतो, मी तुझ्या बापाच्या वयाचा आहे.
हा हा
काय मी चांगलं सांगितलं तर चांगलं सांगेन. बरं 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 का नाही? हा जाऊ दे, त्याच्या आईकडे लक्ष देऊ नको, तुझं तुझं आपलं. बरं का शान बाळ माझं.
अहो त्याच्या आईने किती मारलं माहित आहे का?
आती
ती येड्या थोबाडाची बघत होती की तिथं.
राग असतो त्यावेळेस,
राग असतो.
हा राग असतो.
सोडून द्यायचं असतं.
अगे ही असलीच नालायक आहे, ते टाकून दिली, ते गावावर वावळून टाकलेली आहे ती ही.
ओ पाटील,
पाटील सांभाळून
मी चांगलं सांगतो तुमच्याबद्दल हिला, हा सांभाळून, हा
हा
सांभाळून बोला.
ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आपलं पांड्यासाठी.
नाही नाही, मला नाही करायचं, मी तुम्हाला एवढं सांगू शकते.
हा अगं ये ए
आई हॅक मारेल मला.
ए
जये,
काय
आता
अगं ये,
करावं पाटील?
आता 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 आता
मला वाटतं आपल्याला काय कळतच नाही.
अहो पाटील, गावात भानगडी अहो कुठाने आणि सगळं चालतच असतंय.
हो का
बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो,
हा
निसर्ग चक्र आहे.
ही लढाई हारलाव, पांड्याची लढाई जिंकू, मरल कडू. चला मग कामाचा माणूस आहे, कधी सांगेल तेव्हा हजरात आहे. चला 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 चला, होईल
पण ही बी राग शांत झाली होती.
हा होत होत.
होईल, कुठं जाते त्याच्या आईला असं काय नोकरदाराला देणार आहे.
अय्यो, त्या पांड्यानं खरंच औषध केलं तर माझं कसं व्हायचं? हा, मला तर जेलमध्ये बसावं लागल. हे देवा, काहीतरी कर रे. काय करू मी?
काय काय टावळे, त्या दिवशी एवढा गोंधळ झाला, तुझ्या मनाची समाधानी झाली नाही काय? हा?
कसला गोंधळ?
अगं आता तर लग्नाचा विषय चाललाय दोघाचा.
आणि कुणासोबत लग्न?
बघ याद धर, माझ्या पोरानं जर जीवाचं काय बरं वाईट केलं तर तुला सोडणार नाही मी.
ए कुणासोबत लग्न आणि तुझ्या पोरासोबत?
तुलाच नव, तुझ्या अख्ख्या खानदानीतला आत टाकीन आणि मग अक्का कशी आहे ती तुला दाखवीन.
बघू ना, तुझ्या पोराला ओळखत नाही मी. तुझं पोरग वर तोंड करून येते की माझ्यापाशी. तेव्हा कुठं असतेस तू? आली लगीन इकडं माझ्या घराकडे लगी मला भांडायला.
अगं येडा केलंस की माझ्या पोराला तू,
कुणी येडं केलं त्याला विचार बरं. त्याला बोलत पण नाही, ती येऊन समोर येऊन थांबते का डुकरावणी तोंडाचं. आली.
आणि तुला देखणी ग, चंद्राला उगवू नको सूर्याला मावळू नको असं रूप गेलं तुझं.
हा दिकनी, हा दिकनीच आहे मी.
हा वय की ग,
हा तुझं पोरग बघ आधी.
माझ्या पोराला म्हणते अशा तोंडाचा.
आणि तुझं पोरग काय एवढं भारी नाही त्यासोबत मी लग्न करायचं.
हा एवढी चांदणी लागून गेली ढगातली.
हा तुझं पोरग नाही हिरो.
हा
तू कशाला आली पण इथं? तुला कोणी कोणी मम्मी तुला कोणी येऊ दिलं तुला आतमध्ये?
अगं माझ्या पोराला येडं केलंस तू, म्हणून आले तुला विचारायला, नाच सोड म्हणून.
हा येडं केलं. प्रूफ काय येडं करण्याचा?
हा
तुझ्या पोराला मी म्हणले का माझ्या माझ्या भोवतीने हिंड म्हणून?
आता कसा फसा टाकलास ते तुलाच माहिती.
कसा फसा टाकला?
हा मी कशाला म्हणू असली हिरोनी तुला कुठे भेटणार नाही, तिच्याच भोवताली गराट्या घाल म्हणून.
लक्ष ठेवायला येत नाही का तुला तुझ्या पोरावर?
तू कसा फसा टाकलाय काय माहिती माझ्या पोराला कशी मौनी घातलीस ती.
हिरोईनच आहे मी. एवढंच वाटतंय तुझ्या पोराला कोंडून ठेव की घरात. कशाला कुत्र्यासारखं गावभर हिंडू देतीस? हा कुत्रा हाड मला तरी निघून जाते, पण तुझं कुत्रं येऊन ते पडतंय.
कुत्री होतेस म्हणतर कुत्र माग लागलं तुझ्या.
ए कुत्री कुणाला म्हणती का?
हा तू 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 तू
कोण? तुझाच पोरगा कुत्रा आहे, मग इथे येऊन पडतंय माझ्या सारखं भोवतीने हिंडतंय.
अगं काय माझं पोरग कुठं, तू कुठं? माझ्या पोराला तशी नावं ठेवतीच होईन बोलतीच. हा माझ्या पोराची बरोबरी करू शकतेस तू?
तुझं पोरगा काय लय भारी आहे काय मग?
हायच हायच भारी.
हायच. पण तू का आली इथं? हे भांडण्यासाठी मला इथं आली का तू?
हो माझ्या पोराला फसा टाकायला लागलीस, मग मला प्रश्न विचाराय नको काय तू?
आणि तुला कोणी सोडलं आतमध्ये? कोणी फासा टाकलाय? मी काय एवढी ती काय एवढा भारी ना त्यासोबत मी लग्न करावं?
मग काय एवढा उलटून पडायला लागलाय तुझ्या संग लग्न करायचं म्हणून?
हा मग त्याला जाऊन दाब ना तू.
हा
कोण ना त्याला घरात नेऊन.
तुला आता शेवटचं सांगते, माझ्या पोरानं जर बरं वाईट केलं आणि जीवाचं काय तर तुला कच्ची सोडणार नाही, नावाच्या हक्काच नाही सांगणार. हा हा
उठ जा. बघते पुन्हा कशी सोडती कशी धरती. त्या पांड्याचं बघते मी आता. त्या पांड्या म्हणून झाला एवढा खेळ. माझं काय नसताना मला आडवं आलं ना, आता हाच बघते मी. ती गहू नाही मला आता.
वस्ताऱ्या,
काय आई घाला मिळाला ना
ते आहे का नाही?
सापडा नाही.
कुठं सापडना, सगळं तळ बघितलं बा.
अरे मी तर झाडं बिडं बघितली. तुम्ही तुम्हा दोघाला भेटला होता नव्हती?
अहो चार डोळ्याने बघितली.
हा मग आम्हीच बघितलं स्वतः.
मग तळ्याकडे जातो म्हटला होता का नाही?
हा
अहो बोलून गेला आम्हाला ना, आम्ही त्याला नको समजावलं तर ऐकलं नाही त्यानं.
मग आई घालत तळ्याकडे बी नाही की.
काय कुठं गेलंय काय मला कळलं नाही वाड्या नेमकं. हा हा
मला काय वाटतं माहिती आहे का, त्यानं गळ्यात दोंडा बांधून तळ्यात तर उडी हाणली नसेल की.
आई घाला पाटील.
तुझ्या आईला सगळं काम धंदा सोडून मी तर काय आई घाला आलो काय? आई घाला पाटील
अहो बोलण्याचा एक हे आहे ते.
काय ही आई बी आहे, जाऊ दे.
हा
पाटलाला बी नीट बोलत ना तू.
बरं मी काय सांगतो, जर त्यानं जर तळ्यात उडी हाणलेली असली तर आपलं काय खरं नाही बघ.
हा हा काय राव, इलेक्शनच्या तोंडावर काय घटना
हा
तोंडावर असलं घटना
घडा लागली गावात राव.
मग काय तर आता अवघड झालंय मोठं.
हा पाटील, जर पांड्याचं काय बरं वाईट झालं तर त्याचा ठपका आपल्या इलेक्शनला बसणार आहे बघा.
हा हा इलेक्शनला बसणार, इलेक्शनला बसणार बघ मी.
ग्रामपंचायतला आपल्याला 100% झटका बसणारच.
बराबर बराबर लका.
हा हा
मी तर काय म्हणतो आता
आईला कुठं गेला असेल? हा
कोण असं भुईला तर असं मरून पडलं नसेल की.
हा
मला तर वाटतंय ती लय रागात होता नव जाताना.
अहो लय रागात राव ना,
लय रागात म्हणजे साधन आहे,
मग
मग
लाल भडक झालं.
माणूस राग सहन करून करून कुठवर करणार आहे?
कुठवर करणार आहे,
अहो तळ्यापर्यंत जास्तो त्याचा रागच राहिला नसणार आहे, सहन झाला नसणार आहे त्याला.
सहन झाला नसणार आहे.
मला तर असं वाटतंय जाता जाता ह्या बाबळपणात त्यानं पिऊन काम केलं असणार आहे.
हा आई घातली की.
कुणाची आई घातली? तुझी का माझी?
अहो
तुझी आई घातली का माझी?
आमची आई घातली.
तुझी आई घातली तर तिकडेच घाल की, मला कशाला सांगतो तुझी आई घातली तर?
अहो दोघं
काय
काय बोलतय
भांडण करू नका.
अहो बोलण्याचा एक
काय?
आपण आलाव कशाला, तुम्ही भांडण करायला?
भाग आहे,
तोंड आहे का काय?
बोलण्याचा एक भाग झाला ही.
अरे बाबा आपण आलाव कशाला,
हा
हा
ते मिटवा पुढचं,
ही पोर इकडं आपण काय इकडं पण आहे आपण का नाही?
होय पाट. हा झाली.
आता ही परान झाली, आता आपण इकडून बघू काय आपल्याला का नाही हुडकून काढल्याशिवाय,
हा हा हा
पर्याय नाही.
आणि जर काय तसं केलेलं असतं तर त्याची माती केल्याशिवाय आपल्याला हा लय बोबाटा बी करायचा नाही.
हा सुट्टी नाही.
कशाने मी आलाय ती.
अहो पाटील, ही गोष्ट लय जड जाणार आहे आपल्याला बरं का.
हा जड जाणार आहे तुला सांगतो म्हणून तर.
हा
हा.
जय तिकडे चालली.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.